नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण एकूण तीन शिक्षण संस्थांच्या शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिराती बघणार आहोत. त्यामध्ये शिक्षण सेवक, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. या तिन्ही शिक्षण संस्था अनुदानित आणि येथील सर्व पदे ही कायमस्वरूपी असणार आहेत. तर या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईटला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशी आहे. रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था, हनवतखेड, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. भाषिक अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या शंभर टक्के अनुदानित असलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयातील रिक्त पदे भरणे आहे. ही जाहिरात शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांचे पत्र दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार देण्यात आलेली आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. येथे एकूण तीन प्रकारचे पदे आहेत. त्यातील पहिले पद उच्च माध्यमिक सहशिक्षक शिक्षण सेवक. या पदाचा प्रकार आहे अनुदानित. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता अशा प्रकारे आहे. एम ए बी एड, इंग्रजी किंवा अर्थशास्त्र. संवर्ग आहे खुला. या पदासाठी वेतन आणि मानधन शासन नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद उच्च माध्यमिक सहशिक्षक शिक्षण सेवक. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए बी एड, इतिहास किंवा राज्यशास्त्र. हे पद खुल्या संवर्गातून भरण्यात येणार आहे आणि या पदाला शासन नियमानुसार वेतन मिळणार आहे. येथे रिक्त असलेले तिसरे पद अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक सेवक. अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान pass, B plus M S C I T उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ही दोन्ही पदे खुल्या संवर्गातून भरण्यात येणार आहे आणि या दोन्ही पदांना शासन नियमानुसार मानधन मिळणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोज सोमवारला वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे मूळ कागदपत्रांसह तसेच एक बंच झेरॉक्स प्रतसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने ठीक अकरा ते चार या वेळेत उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण येथील सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत.
दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि साईडचे बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, कारण आपल्या या चॅनलवर शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिराती येत असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी जाहिरात अशा प्रकारे आहे. A R Phule junior college, Nagpur, Mahesh Nagar, Shantinagar road, Itwari railway स्टेशनजवळ, north point school परिसर, नागपूर येथे शासन निर्णय दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अन्वये सत्र दोन हजार चोवीस पंचवीसकरिता खालील पदे भरणे आहे. वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार लागू राहतील. ही पदे अंशतः अनुदानित वीस टक्के असणार आहेत आणि ही संस्था अल्पसंख्याक आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. तर येथे एकूण दोन प्रकारचे पदे आहेत. तर त्यातील पहिले पद शाखा कला व वाणिज्यकरिता, विषय आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट, मराठी, इंग्रजी टायपिंग सोबतच M S C I T pass असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद विज्ञान शाखेमधील आहे. या पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C with computer knowledge आणि यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तर मुलाखतीकरिता पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह दोन फोटो व स्वलिखित अर्ज यासोबत स्वखर्चाने दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवार ठीक दुपारी एक वाजता वरील पत्त्यावर उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे, अनुभव असणाऱ्यास प्राधान्य दिले जाईल. तर तुम्ही या पदांसाठी जर पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. ही पदे वीस टक्के अनुदानित आहे आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तिसरी जाहिरात अशा प्रकारे आहे. विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठानचे विठ्ठलराव शिवरकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, भैरवनाथ मंदिर, भैरोबानाला, यू एस टी कंपाऊंडजवळ, वानवडी, पुणे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. माध्यमिक विभागासाठी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. हे पद इयत्ता आठवी या वर्गासाठी असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा M A B Ed, Marathi, इतिहास, भूगोल तसेच बी एस सी किंवा M S C B Ed, गणित आणि विज्ञान. तर पहिल्या शैक्षणिक पात्रतेसाठी एक जागा व्ही जे ए विमुक्त जाती संवर्गासाठी आणि दुसरी एक जागा एन टी बी भटक्या जमाती संवर्गासाठी असणार आहे. नंतर माध्यमिक विभागासाठी टी ए आय टी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए किंवा एम कॉम बी एड, इंग्रजी व अर्थशास्त्र या दोन्ही विषयात एम ए सेकंड क्लास उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. यासाठी एक जागा रिक्त आहे आणि ही जागा खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. नंतर लेखनिक पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर आवश्यक, मराठी, इंग्रजी टायपिंग येणे आवश्यक आहे. संगणकाचे ज्ञान, अकाउंटिंगचे ज्ञान आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे.
तर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत वरील पत्त्यावर आपला अर्ज पाठवावा. मुलाखतीची तारीख कळवली जाईल. वरील पद शासकीय नियमानुसार शासनाच्या अटी व शर्तींना अधीन राहून भरले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा video WhatsApp group, Telegram group व तुमच्या ओळखीतील गरजूंना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.